नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. एक मोठी बातमी समोर आली असून वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्डिंग सीडीआर जे आहेत ते आता CID च्या हाती लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. CID च्या हाती जो आहे तो हा मोठा पुरावा म्हणता येईल की या संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत हा महत्वाचा आणि मोठा पुरावा वाल्मिक कराडचे सीडीआर आता पोलिसांच्या हाती लागलेले आहेत, ज्यामध्ये वाल्मिक कराडनं जे आहे ते विष्णू चाटेच्या फोनवरून जे आहे ती पोलीस संबंधित जी आवादा कंपनी आहे त्या आवादा कंपनीच्या पोलीस आवादा कंपनीला जे आहे ते अधीक्षकांना किंवा तिथल्या मॅनेजरला जे आहे ती धमकी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दोन कोटी रुपये जर दिले नाहीत तर तुझे हातपाय तोडू अशा आशयाची धमकी जी आहे ती या आवादा पोलीस स्टेशन आवादा पवनचक्कीची जी कंपनी आहे या कंपनीच्या प्रमुखांना दिली गेल्याची, सुरक्षा रक्षकाला दिली गेल्याची माहिती बातमी जी आहे ती समोर आल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या अनुषंगाने CID च्या हाती जो आहे तो हा मोठा पुरावा जो आहे तो पुरावा लागल्याचं पाहायला मिळतंय. CID च्या पथकाकडून संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास अतिशय वेगाने सुरू असल्याचं पाहायला मिळतंय आणि अगदी त्याच अनुषंगाने CID च्या हाती हा महत्वाचा पुरावा म्हणता येईल. CID ने जे आहे ते मोठी कारवाई या सगळ्या अनुषंगाने या सगळ्या प्रकरणात केल्याचं पाहायला मिळालं होतं. आतापर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सहा आरोपी जे आहेत ते अटकेत आहेत. मग महेश केदार आहे, विष्णू चाटे आहे, जयराम चाटे आहे, प्रतीक घुले आहे, सुदर्शन आंधळे आहे आणि सुधीर सांगळे आहे. यापैकी यापैकी एक असणारा जो कृष्णा आंधळे आहे तो मात्र अद्यापही फरार आहे. कालच संतोष देशमुख यांच्या हत्येला जो आहे तो एक महिना पूर्ण झाला, मात्र या एक महिन्यानंतरही कृष्णा आंधळेचा शोध घेण्यामध्ये जो एक फरार आरोपी आहे त्याचा शोध घेण्यामध्ये मात्र पोलीस यंत्रणा CID पथक जे आहे ते अपयशी ठरत असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आता आज विष्णू चाटेची चौकशी संपतीये, त्याला अगदी काही वेळामध्ये केज न्यायालयामध्ये जे आहे ते सादर देखील केलं जाईल. मात्र या सगळ्या अनुषंगाने या सगळ्या विषयाशी या सगळ्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर विष्णू चाटेची कस्टडी एका बाजूला संपत असताना वाल्मिक कराडच्या सीडीआर ज्या फोनवरून वाल्मिक कराडने आवादा पवन चक्कीच्या चक्कीकडे खंडणीची मागणी केली होती, दोन कोटी रुपयांची ही खंडणीची मागणी झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि या वादातूनच संतोष देशमुख यांचा खून जो आहे तो संतोष देशमुखांची हत्या जी आहे ते झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या पार्श्वभूमीवर या अनुषंगानं CID ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. एसआयटी देखील गठीत जी आहे ती करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. आणि एसआयटी गठीत झाल्यानंतर बसवराज तेली जे CID च्या गुन्हे CID च्या आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस महानिरीक्षक आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली दहा जणांची एसआयटी जी आहे ती गठीत करण्यात आली होती. मात्र या नंतर महेश विघ्ने आणि मनोज कुमार वाघ या दोघांना एसआयटी मधनं बाहेर काढण्यात आलं. आता आठ जणांची एसआयटी जी आहे ती आपल्याला असल्याचं या सगळ्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळतंय.
Valmik कराडच्या आवाजाची तपासणी देखील आता CID कडनं सुरू आहे. त्याच्या मोबाईलचा फॉरेन्सिक रिपोर्ट जो आहे तो देखील अवघ्या काही वेळामध्ये येईल आणि त्यानंतर VALMIKच्या अडचणी ज्या आहेत त्या वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये या निमित्तानं वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेच्या आवाजाची चौकशी जी आहे ती चौकशी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता CID पथकाकडनं ऍक्शन मोडवर CID पथक ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. विष्णू चाटेच्या फोनवरून ही धमकी जी आहे ती दिली गेल्याचं पाहायला मिळत होतं आणि हे कॉल रेकॉर्डिंग जे आहेत ते आता CID च्या हाती लागलेले आहेत. आज विष्णू चाटेची चौकशी कोठडी जी आहे ती कोठडी संपताना पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी ज्यावेळी केज न्यायालयाने अगदी दोन ते तीन दिवसापूर्वीच केज न्यायालयामध्ये ज्यावेळी सुनावणी झाली होती त्यावेळी केज न्यायालयाने विष्णू चाटेला दहा जानेवारीपर्यंत आणि उर्वरित जे तिघ होते मग सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, सिद्धार्थ सोनवणे यासारखे जे आरोपी अटकेत होते या अटकेतल्या आरोपींना अठरा जानेवारीपर्यंत कोठडी जी आहे ती कोठडी सुनावली होती आणि आज या विष्णू चाटेची कोठडी संपती आहे, त्याला कोर्टामध्ये देखील हजर केलं जाणार आहे. असं असलं तरी आता CID कडनं जोरकासपणे या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू असताना वाल्मिक कराडचे सापडलेले सीडीआर जे आहेत त्यामुळं वाल्मिकचा पाय जो आहे तो आणखीन खोलात गेल्याचा पाहायला मिळतंय. या अनुषंगाने आणखी कोणते धक्कादायक खुलासे या सगळ्या वाल्मिकच्या सीडीआर रिपोर्टमधनं समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.